शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी तसेच नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी शासन प्रयत्नशील, जास्तीत जास्त मदतीचे कोकाट्यांचे आश्वासन, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर विचार केला तर आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप सुरू. स्वाभिमानीच्या इशाऱ्यानंतर पीक विमा पडायला सुरुवात, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास झाली सुरुवात. महत्त्वाची बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सध्या जर विचार केला तर आता नऊ लाख शेतकऱ्यांकरिता तब्बल चारशे कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून आता आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. अर्थ खात्याच्या खर्चाची शिस्त लावणारा निर्णय. आर्थिक वर्षातील पहिल्या नऊ महिन्यांमध्ये म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेल्या निधीपैकी साठ टक्के निधी खर्च करण्याचे अजित पवार यांचे निर्देश. शेतकऱ्यांची थट्टा करताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आमदार शशिकांत शिंदे. कर्जमाफीवरून देवेंद्र फडणवीस अजित पवारांवर जोरदार टीका. कोरेगाव प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा, कर्जमाफीची जोरदार मागणी. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना मिळणार एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. दहा वर्षातील विक्रमी तापमान, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये बेचाळीस अंश सेल्सिअसची नोंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये तापमानामध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र आहे, तसेच सतर्कतेचा इशारा. कृषी मंत्र्याच्या प्रतिमेस शेणपासून उबट, शिवसेनेकडून तीव्र निषेध. कर्जमाफीच्या मुद्द्यावर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार टीका. यंदाही वरुण राजा शेतकऱ्यांना खुश करणार, I am डीचा मान्सूनबाबत पहिला अंदाज समोर. सध्या जर पाहायला गेलं तर आता यंदाही मान्सून शेतकऱ्यांना खुश करणार. ई के वाय सी प्रक्रियेस तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ. ई के वाय सी करण्याचे लाभार्थ्यांना आवाहन. ई के वाय सी केली तरच मिळणार आता लाभ. शेतकरी कर्जमाफी कृषिमंत्र्यांच्या घरातून नाही, जनतेच्या पैशातून होते. काँग्रेसचा सरकारवर हल्लाबोल, तर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची टीका.
साडेतीन हजार शेतकऱ्यांच्या केवायसी अभावी दोन कोटींचे अनुदान धुळकात. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. वैजापूर तालुक्यातील चित्र. केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार अनुदानाची रक्कम. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यातील सात लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांकरिता पीक विमा मंजूर झाला असून हा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी एक हजार सहाशे कोटींच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल एक हजार सहाशे कोटींच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यामध्ये आली असून आता लाभार्थी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तब्बल एक हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वितरित. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदान पाहिजे तर शेतकरी दादा ई केवायसी करा. तालुक्यास अतिवृष्टीसाठी एकाहत्तर कोटी सव्वीस लाख रुपयांचा निधी प्राप्त. कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर विचार केला तर आता कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात. अवकाळीसह अल्पदराची शेतकऱ्यांना भीती. कांदा साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात शुल्क हटवल्यानंतरही दरामध्ये घसरण. महायुतीने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. गुन्हा दाखल करण्याची शेतकऱ्यांची आहे मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांची मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची आता फसवणूक केल्याचा आरोप देखील सध्या पाहायला मिळत आहे. गुन्हा दाखल करण्याची आता शेतकऱ्यांची मागणी. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. सध्या जर विचार केला तर आता दोन ते तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून आता साधारणतः चार ते पाच दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. त्याचबरोबर आता मराठवाड्यातील सात जिल्ह्यांकरिता तब्बल एक हजार सातशे साठ कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार आता मराठवाड्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा होण्यास सुरुवात झाली. हापूस आंब्याची आवक वाढली, तब्बल एक लाख पेट्या एपीएमसी मार्केटमध्ये दाखल. सध्या जर पाहायला गेलं तर आता नवी मुंबई येथील एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंब्याच्या पेट्यांची बंपर आवक झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी साठ ते एकशे वीस रुपये किलोने हापूस आंबा विकला जात असल्याचे चित्र असून आता दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळत आहे.
पुन्हा अवकाळी पाऊस, वारे, गारपिटीने शेतकऱ्यांचे नुकसान, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. वीज बिल स्वस्त केले जाईल ही घोषणा फुसका बारच, प्रदेश काँग्रेस कमिटीची टीका. सध्या जर पाहायला गेलं तर आता वीज बिल स्वस्त केले जाईल अशी घोषणा राज्य सरकारने केली होती, मात्र हा फुसका बारच असल्याची प्रदेश काँग्रेस कमिटीची टीका. मोठी बातमी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर एकशे शहाण्णव कोटी रुपये, काढणी पश्चात भरपाई सहासष्ट कोटी रुपये अशी एकूण आता दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांची भरपाई जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या देण्यामध्ये भर द्यावा, या सुविधांचा अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होईल या दृष्टीने कामे करावीत असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता अधिकाऱ्यांना दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर विचार केला तर आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर एकशे दोन कोटी रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनंतर दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये असे एकूण आता तीनशे सत्तावन्न कोटी रुपये नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीनशे सत्तावन्न कोटी रुपये वाटप. हळदीच्या दरामध्ये सुधारणा, बाजारामध्ये प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा दर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन कपाशी उत्पादनामध्ये घट येत असल्यामुळे हळद लागवडीकडे वाढला शेतकऱ्यांचा कल. सध्या जर विचार केला तर आता हळदीच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे, त्यामुळे आता हळद उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये हळदीला प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा दर मिळत असून सध्या शेतकऱ्यांचा आता हळद लागवडीकडे कल वाढत जात असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी, काँग्रेसचे एस डी ओ मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी देऊन त्यांचा सात बारा कोरा करा अशी मागणी काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे करण्यामध्ये आली आहे. सध्या जर विचार केला तर आता कर्जमाफीसाठी जोरदार मागणी. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर सव्वीस कोटी रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनंतर एकशे चोपन्न कोटी रुपयांचा निधी असे एकूण आता एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार आता हा निधी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. लोकांना आता आपल्या शिवसेनेची गरज, कुरुक्षेत्राचे युद्ध आपणच जिंकणार, संजय राऊत यांचा दावा. तर आता उद्धव ठाकरे पुन्हा एसंशी असे म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी लगावला आहे टोला. मुद्रा योजनेतून कोट्यवधी लोकांची स्वप्ने साकार, पंतप्रधान मोदींनी साधला लाभार्थ्यांशी संवाद. सध्या जर पाहायला गेलं तर दहा वर्षामध्ये बावन्न कोटी तेहतीस लाख व्यावसायिकांना आता कर्ज मिळाले असून मुद्रा योजनेमधून कोट्यवधी लोकांचे स्वप्न स्वप्ने साकार होणार होणार असल्याची माहिती. यंदा वरुण राजा सरासरीच्या एकशे तीन टक्के बरसणार, शेतकऱ्यांना मिळणार आता यावर्षी दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मान्सून सामान्य राहणार असून आता यावर्षी एकशे तीन टक्के पाऊस बरसण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच आता जूनमध्ये सरासरीच्या शहाण्णव टक्के देखील पाऊस पडण्याचा हवामान खात्याने अंदाज वर्तव वर्तवलेला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा हा मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, उन्हाळी हंगामी ई पीक पाहणी सुरू, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. पीक पाहणी केली तरच आता मिळणार नुकसान भरपाईचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता उन्हाळी हंगामाची ई पीक पाहणी सुरू झाली असून आता मोबाईलच्या ॲपद्वारे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन राज्य सरकारद्वारे करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यावी. तापमानामध्ये पुन्हा वाढ होणार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवू लागला आहे. अनेक शहरांचे तापमान चाळीस अंशाच्या वर गेले असून आता तापमानामध्ये पुन्हा वाढ होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे सतर्कतेचा इशारा. लाडक्या बहिणींकडून ओवाळणीची वसुली सुरू, सुधीर राऊत यांचा राज्य सरकारवर जोरदार टोला. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये पन्नास रुपयांची वाढ करताच आता लाडक्या बहिणींकडून ओवाळणीची वसुली सुरू झाली असल्याची टीका आता सुधीर राऊत यांनी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारवर केली आहे. महत्त्वाची बातमी तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच अनुदानाची रक्कम हे जमा करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर विचार केला तर फक्त पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा.